अहमदनगर जिल्ह्यातील आरोग्य सेवेत अनेक वर्षापासून जनसेवा हीच ईश्वर सेवा मानून कमी खर्चात सेवा देणे हे आमचे परम कर्तव्य मानून अकोलेकरांच्या सेवेसाठी अकोले हॉस्पिटलचा प्रथम वर्धापन दिनानिमित्त आयोजित करण्यात आलेले मोफत आरोग्य तपासणी शिबिर व रक्तदान शिबिरास प्रचंड प्रतिसाद लाभला. यावेळी अकोले विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय कार्यसम्राट आमदार डॉक्टर किरण लहामटे, हबप दीपक महाराज देशमुख, हबप सुनीताताई गजे, हबप गीतेश महाराज कातोरे, doctor Bhandkoli sir, doctor Sunil Dighe, doctor Sushant Gite, doctor Vijay Patel, doctor Rikita Patel, doctor Udaykumar Bade, doctor Amey Deshmukh, doctor Advait Deshpande, doctor Tushar Gawade, doctor Jeet Kulkarni, doctor Manoj Sadaphule, doctor Pravin Sable, doctor Ganesh Navale, doctor Asif Tamboli, doctor Madhukar Navale, doctor Viraj Shinde, doctor Machhindra Mandlik, doctor Shivaji Vaidya, doctor Suhas Shinde, doctor Sachin Hadwale, doctor Kiran Kanwade, doctor Sachin Navale, doctor Rahul Wale तसेच विविध क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी अकोल्यातील विविध भागातील पेशंट व रक्तदाते मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. यावेळी अकोले hospital staff, nursing staff, hospital staff, Shrikrishna Chandankar sir, Medicover hospital, Arpan bank, blood bank यांचे मोलाचे सहकार्य झाले. यावेळी हबप दीपक महाराज देशमुख यांच्या हस्ते शिबिराचे उद्घाटन समारंभ पार पडला व तसेच सर्व मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन पार पडले. मोठ्या संख्येने पेशंट व रक्तदाते आले होते. यावेळी अकोले हॉस्पिटलच्या वतीने संचालक डॉक्टर प्रकाश वाघचौरे व अकोले मेडिकल फाउंडेशनच्या सचिव सौ रुपाली वाघचौरे यांनी सर्वांचे आभार मानण्यात आले. Gavkari news bureau chief report doctor Vishwasrao Arote, Kalsubai शिखरावरून.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.